रामकृष्ण हरे. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतलं दहावा अभंग आपण घेतलेला आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, कर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. त्याचा अर्थ पहिले सांगतो आणि त्याच्यानंतर आपण निरूपणाकडं वळूया. सर्व जग विष्णुमय आहे असे मानायचं. आता हे भगवंताचे जे दहा अवतार झालेत, जे श्रीकृष्ण, श्रीराम, परशुराम यांचे जे भक्त आहेत ते सगळ्यांना विष्णुमय वैष्णव असं म्हणतात, कारण हे विष्णूचे अवतार आहेत. जे महादेवाचे अवतार आहेत म्हणजे महादेव म्हणा किंवा काळभैरव म्हणा, यांचे जे भक्त आहेत त्यांना शैव असं म्हटलं जातं. तर तुकाराम महाराज विठ्ठलाचे भक्त. विठ्ठल म्हणजे कृष्ण, कृष्ण म्हणजे विष्णूचा अवतार, म्हणून ते म्हणतात हे सर्व जग विष्णुमय आहे असे मानणे हाच वैष्णवाचा धर्म आहे. आपण बऱ्याच वेळा अभंगात पाहिलेलं आहे की प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे, सर्वत्व परमेश्वर भरलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकामध्ये भगवान विष्णू आहेत हे मानणं आपला धर्म आहे. प्राणी मात्रात भेदाभेद मानणे हा अमंगळ विचार आहे. म्हणजे हा गरीब, हा श्रीमंत, हा काळा, हा गोरा, हा कुत्रा, हा डुक्कर, हा माणूस असा भेद मानणं हे अमंगल म्हणजे वाईट विचार आहे. अहो भागवत भक्त म्हणजे ते लोकांना उद्देशून म्हणतात, तुम्ही भागवत भक्त आहात, तुम्ही ऐका, जे काही हित करायचे असेल ते सत्य करा, हे खरं वागा. मनापासून विचार करा की जर प्रत्येकात विष्णू आहे तर आपण त्याच्याशी भेद का करावा, नाही का? कोणत्याही जीवाचा मत्सर करू नका. आणि सर्वेश्वर पूजनाचा हाच खरा अर्थ. सर्वेश्वर म्हणजे काय? भगवंत. भगवंताची पूजा करायची म्हणजे काय? कोणाचा मत्सर न करणं, सगळ्यांचं हित करणं हाच खरा भगवंताची पूजा आहे. देवाच्या अवयवांकडून आलेले सुखदुःख भोगणारा जीव एकच आहे. माणसाला जसं मारल्यावर कळवळ होतो तसं जनावराला मारल्यावर कळवळ येतो. माणसाला भूक लागते तसं प्राण्यांना सुद्धा भूक लागते. त्याच्यामुळं प्रत्येकाने जशी आपल्या भावना आहेत तशा जनावरांच्या आहेत, इतरांच्या भावना आहेत हे लक्षात ठेवून वागा. आता विठ्ठल म्हणजे काय? तर श्रीकृष्णाचा अवतार. हे सर्व जग विष्णूंनी निर्माण केलेलं आहे. चराचरात भगवान विष्णू आहे असं महाभारतामध्ये स्वतः भगवान श्रीकृष्णसुद्धा सांगतात.
भगवान काय सांगतात ते, व्याप्ते मे रोदसी पार्थ क्रांतिशास्य धिका स्थिता करुणाश्यापाय पार्थ विष्णुरेत्यमे संज्ञतः. शांती पर्वामध्ये हे श्लोक आलेला आहे. म्हणजे अर्थ असा आहे की पृथ्वी आणि जीवलोक म्हणजे स्वर्ग मृत्यू पाताळ असं आपण म्हणू, हे सर्व व्यापून मी अधिक उरलेलो आहे. पृथ्वी आणि बाकीचे लोक यांच्यामध्ये माझी गती आहे म्हणून मला विष्णू असं म्हणतात. म्हणजे भगवंत हा त्रिखंडामध्ये भरलेला आहे. तुकाराम महाराज पहिल्या कडव्यामध्ये समजून सांगतात की प्रत्येक ठिकाणी परमेश्वराचा वास आहे अशी भावना ठेवणे हे महत्त्वाचे वैष्णवाचं लक्षण आहे. आपण देवाची भक्ती करतो, काय करतो, पूजा करतो, हार घालतो, गंध लावतो, कधी उपवास करतो, पण आपल्या वागण्यामध्ये दुसऱ्यामध्ये परमेश्वर पाहण्याची डोळस दृष्टी आहे का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला जर ती तशी दृष्टी नसेल तर आपण खरे भक्त नाहीत, कारण परमेश्वर चराचरात भरलेला आहे. त्याच्यामुळे मंगळ अमंगळ असं काहीही नसतं. म्हणून तर भगवंतानी वराह अवतार, डुकराचा अवतार घेतला, मत्स्य अवतार घेतला, नरसिंह अवतार घेतला, कूर्म अवतार घेतला. त्यांनी त्याच्यातून दाखवून दिलं, कासवामध्ये सुद्धा मीच आहे, डुकरामध्ये सुद्धा मीच आहे, सिंहामध्ये सुद्धा मीच आहे, नाही का. त्याच्यामुळं आपण यांना अपवित्र किंवा अमंगल मान्य करत नाही. का जर भगवंत त्याचं रूप घेतात तर ते अपवित्र कसे असतील, नाही का. म्हणून जातीभेद मानणे म्हणजे हे तर प्राण्यांचं झालं, मग त्याच्यामध्ये माणसाचं जातीभेद मानणं, एखाद्याला त्रास दिला तर त्याचा अर्थ आपण भगवंताला त्रास देत असतो, नाही का. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात ते यामा पश्यंती सर्वत्र मयी पश्यती. भेदाभेद हा विषय तुकाराम महाराजांच्या काळी म्हणजे वैष्णव शिव, विष्णू भक्त, शिवभक्त असाही मोठ्या प्रमाणामध्ये होता. म्हणून तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात ते हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई, भेद काशी जाड एक वेलांटीचं आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. संस्कृतमध्ये कृष्ण विष्णुस्य हृदयम शिवः शिवस्य हृदयम विष्णू असं सुद्धा म्हटलेलं संस्कृत श्लोक आहे, तुम्हाला तो सापडेल की विष्णू आणि शिव हे वेगळे नाही, हे एकच आहेत, एकाच देवाचे ते दोन अवतार मानले गेलेले आहेत. त्याच्यामुळं शिवभक्त वैष्णव भक्त यांनी तर भेद करूच नाही, पण इतर जे जातीमध्ये आहेत किंवा ब्राह्मण वैश्य क्षत्रिय शूद्र यांनी सुद्धा एकमेकामध्ये भेदाभेद मानायचं काही कारण नाही.
पंढरपूरला सुद्धा विठ्ठलाच्या मूर्तीच्या डोक्यावर महादेवाची पिंड आहे. म्हणजे तिथले पूजेला गेले की तिथले पुजारी दाखवतात, समजून सांगतात महादेवाच्या डोक्यावर, <clears throat> विठ्ठलाच्या डोक्यावर महादेवाची पिंड आहे. शिवमस्तकी धरिला भेद भक्ताचा काढिला, असं जगतमित्र नागान यांनी म्हटलेलं आहे. वैष्णवांनी भेद मानू नये आणि हरी आणि हर एकच आहे हे मानावं, असं सुद्धा तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात. आता तुकाराम महाराज पूजेबद्दल आपल्याला सांगतात. ते तुकाराम महाराज परमेश्वराची खरी पूजा कोणती हे समजून सांगताना सांगतात की कोणत्याही जीवाचा मत्सर वाटता कामा नये. मत्सर म्हणजे आपण जेलसी म्हणू नाही का, तर मत्सर हा माणसाचा मोठा शत्रू आहे. माणसा माणसात दरी निर्माण करणारा हा मोठा दोष आहे. कलियुगात हा दोष मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. एखाद्याने गाडी घेतली आपल्याला वाईट वाटतं, एखाद्याने बंगला बांधला आपल्याला वाईट वाटतं, एखाद्या मुलीचं लग्न छान पती मिळालं, आपल्या मुलीचं नाही झालं अजून तर आपल्याला वाईट वाटतं. हा मत्सर आहे. पण भगवंत सांगतात आहे की कोणाचं चांगलं पाहवत नाही, मी चांगलं करणार नाही, दुसऱ्यालाही करू देणार नाही, ही जी मनोवृत्ती याला खळवृत्ती ज्ञानेश्वर माऊली मानतात. की समाजात असे लोक आजही आपल्याला भेटतात. आता एखादा मुलगा चांगल्या मार्काने पास झाला, आपल्या मुलाला काही मार्क मिळाले, आपण त्या मुलाचं कौतुक करायचं त्याऐवजी सांगतात नाही हो आमच्या मुलांनी शिकवण नाही लावले, तर पोरगा कॉपी करतो ना, त्याच्यामुळे त्याला चांगले मार्क पडले, तो शिकवणीला जात होता ना म्हणून त्याला चांगले मार्क पडले. पण काही करून त्याच्यातला दोष काढायचा आणि आपल्याला आपण किती चांगले होते दाखवायचं, हे चुकीचं आहे. ही ईश्वर पूजा नाही. आपल्याला ईश्वराची पूजा करायची तर आपल्या षड्रिपूंवर हळूहळू आपण विजय मिळवला पाहिजे. म्हणून तो भगवान ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे विश्वच माझे घर, त्याच्यामुळे विश्वातले सगळी माणसं माझे नातेवाईक आहेत आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात कधी अहित येणार नाही, अशी प्रत्येकाची भावना पाहिजे. संतोबा निळोबाराय सुद्धा एका अभंगामध्ये सांगतात, भूती भूतात्म देखता ठेली जडोनी एकात्मता, वाढले गुणदोष वाढता नमन नम्रता त्याग. मनुष्य प्राणीच नाही तर प्राणी मात्रांमध्ये सुद्धा परमेश्वर पाहावा. एकनाथ महाराजांनी गंग काशीहून आणलेली गंगा गाढवाच्या तोंडामध्ये ओतली.
आपल्यासारखं काय लाव, मी एवढ्या लांबून चालत आलो आणि महादेवाला वाटायची तर मी कसे काय गाढवाला देऊ? अरे देव तुमचीच परीक्षा पाहत असतो. एकनाथ महाराजांना समजलं गाढवात देव आहे, त्यांनी गाढवाला गंगा पाजली. नामदेव महाराज कुत्र्याने भाकरी पळवली तर तुपाची वाटी घेऊन गेले, अरे बाबा नुसती खाऊ नको, पोट दुखेल. त्यांना कुत्र्यामध्ये देव जाणवला. तसं आपल्याला सुद्धा तो जाणवला पाहिजे. म्हणजे जनावरात तर देव जाणवलाच पाहिजे, पण इतर जातीभेद जे आहेत आपण म्हणतो ते सुद्धा आपण कधीही पाळता कामा नये. आपल्या घरात झाडूवाली होती, तिला सन्मानाने आत बोलवा, चहा पाजा, कधी काही खायला द्या, नाही का. ती खाली बसायला लागली, तिला म्हणा तर खुर्चीवर, तिचा जीव किती तृप्त होतो पहा. आपल्या वॉचमन असतात, त्याला नमस्ते दादा कसं चाललं विचारा, त्याला बरं वाटतं साहेबांनी आपल्याला स्वतःहून नमस्कार केला. काय नमस्कार केल्याने तुमचा कमीपणा होत नाही, उलट तुमचा मान वाढतो, त्याच्या हृदयामध्ये सन्मान तयार होतो की साहेब स्वतःहून माझ्याशी बोलतात, मला नमस्कार करतात, चौकशी करतात, तर तुमच्याबद्दलचा आदर त्याच्या मनामध्ये वाढतो. त्याच्यामुळे आपल्याकडून कोणी दुखवलं जाणार नाही याची काळजी आपण घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तुकाराम महाराजांना नेमकं याच अभंगामध्ये हेच समजून सांगायचं आहे. इतरांच्या दुःखाने आपल्याला दुःख झालं पाहिजे. इतरांच्या दुःखाने आनंदित होणारा मनुष्य हा काही प्राणी मनुष्य परमेश्वराचा भक्त काही म्हणता येणार नाही. सर्वांचा एकच आत्मा आहे आणि परमेश्वराचाच अंश आहे, ही भावना आपल्या मनामध्ये स्थिर झाली की आपण खरे भक्त होण्याच्या लायकीचे झालो असं आपल्याला मानायला हरकत नाही. आज आपण इथं थांबूया. माझा यूट्यूब चॅनलवर हरिपाठ सत्तावीस अभंग, त्याच्यानंतर पसायदानाचे नऊ अभंग, ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचं निरूपण आहे शेहेचाळीस ओव्यांचं, आणि आज हे दहा आपल्या तुकाराम महाराजांचं अभंगाचं निरूपण आहे. तुम्ही ऐका, मुलांना जरूर ऐकवा, मित्रांना पाठवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रांना सबस्क्राईब सांगा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी दास अवश्य लिहा. रामकृष्ण हरी.